नमस्कार मंडळी, अलीकडच्या काळात प्रत्येक वाहिनीवर टी आर पीच्या दृष्टिकोनातून अनेक बदल करण्यात येत असल्याचं पाहायला मिळते. स्टार प्रवाह वाहिनीवरील थोडं तुझं आणि थोडं माझं, आई बाबा रिटायर होत आहेत या दोन लोकप्रिय मालिकांनी गेल्या आठवड्यात प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकांच्या जागी आता वाहिनीवर दोन नव्या मालिका सुरू झाल्या आहेत. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या अंतिम भागांना प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळालं. टी आर पीच्या यादीत शिवानी सुर्वेची ही मालिका तीन पॉईंट आठ रेटिंगसह दुसऱ्या स्थानावर आहे. या मालिकेने बारा सप्टेंबरला प्रेक्षकांचा निरोप घेतला. मात्र यंदा टी आर पीच्या यादीत एक मोठा बदल झाल्याचं पाहायला मिळालं. पहिल्या स्थानी नेहमीप्रमाणे सायली अर्जुनची ठरलं तर मग मालिका आहे, पण दुसऱ्या स्थानासाठी तीन मालिकांमध्ये चुरस रंगल्याचं पाहायला मिळालं. थोडं तुझं थोडं माझं, तू ही रे माझा मितवा, घरोघरी मातीच्या चुली या तीन मालिका तीन पॉईंट आठ रेटिंगसह या आठवड्यात टी आर पीच्या शर्यतीत दुसऱ्या स्थानी आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेत गेल्या आठवड्यात अर्णव ईश्वरीचा लग्नाचा ट्रॅक सुरू होता, त्यामुळे रात्री साडेदहाच्या उशिराच्या स्लॉटला सुद्धा या मालिकेला खूप चांगला टी आर पी मिळाला आहे. याशिवाय टी आर पी चार्टमध्ये या मालिकेने थेट दुसऱ्या स्थानी झेप घेतली आहे. पहिल्या स्थानी ठरलं तर मग, दुसऱ्या स्थानी थोडं तुझं थोडं माझं, तू ही रे माझा मितवा, घरोघरी मातीच्या चुली, तिसऱ्या स्थानी लक्ष्मीच्या पावलांनी कोण, चौथ्या स्थानी कोण होतीस तू काय झालीस तू, पाचव्या स्थानी लग्नानंतर होईलच प्रेम आणि सहाव्या स्थानी येड लागलं प्रेमाचं. दरम्यान या आठवड्यात वाहिनीवर लपंडाव आणि नशीबवान या दोन नव्या मालिका सुरू झाल्या आहेत. आता या दोन्ही मालिकांना प्रेक्षकांचा कसा प्रतिसाद मिळणार हे पुढील आठवड्याच्या टी आर पी चार्टवरून स्पष्ट होणार आहे.